पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलं की ही चर्चा होणार. माननीय केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांनी देखील स्पष्टता आणली होती. ही सगळी वेळ असताना, सोळा तास तिथे दिलेले असताना सुद्धा यांनी मात्र तिथे गोंधळाचं वातावरण निर्माण केलं. जेव्हा माननीय गृहमंत्री अमितभाई शाह यांनी मागचा इतिहास देखील स्पष्टतेने सांगितला, कशा प्रकारच्या आधीच्या युद्धांमध्ये काय झालं, कशा प्रकारच्या चीनला जमिनी आमच्या गेल्या, कोणाच्या काळात गेल्या, कशा गेल्या याचं विवरण दिलं. आणि हे सगळं होत असताना सुद्धा हे न ऐकता मात्र फक्त आणि फक्त शंका निर्माण करण्याचं काम करतात. मला असं वाटतं की याच्यावर भारतीय जनता पार्टी नाही तर प्रत्येक भारतीय नागरिकांनी आता उत्तर देऊन त्यांना दाखवून दिलंय की बाबा आता हा खोटा प्रचार करून चालणार नाही, फेक नरेटिव्हनी चालणार नाही. आता लोकांना तुम्ही कुठेच त्या ऑपरेशन सिंदूरचा गौरव करण्याचं सामर्थ्य नाहीये, कुठल्याच काँग्रेस खासदारांनी अभिनंदन केलं नाहीये. ऑपरेशन सिंदूरची जर चर्चा होते पार्लमेंटमध्ये सोळा सोळा तास चर्चा होते, काँग्रेसच्या खासदारांचं कर्तव्य होतं देशाप्रती एक एवढा मोठा सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर यांच्या सरकारने काय केलं याच्यावर कोणी बोलायला तयार नाहीये. घेऊन चाललेत राजकारण. तुमचा तुमची काँग्रेसची निष्ठा ही देशावर राहिली नाहीये. तुम्ही कुठल्या तरी दुसऱ्या देशाप्रती तुम्ही त्यांच्या बाजूनी बोलायला लागले का? आणि पाकिस्तान सारखा देश वारंवार आपल्यावर अशा प्रकारचे सव्वीस अकरा सारखा आत्मघातकी त्यांचा तो जो त्यांच्या काळातला हल्ला असेल, म्हणजे तुम्ही एवढं होऊन पण प्रश्न उपस्थित करता. मला असं वाटतं की काँग्रेसची नीतिमत्ता ही देशविरोधी होत चालली, त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल. गोली का जवाब गोले से. तर मला असं वाटतं की आता हे मात्र कुठेतरी विरोधकांना हेही खुपतंय की काय. आणि ज्या पद्धतीची त्यांची भाषा आली आहे की उपकार करत नाहीये किंवा प्रश्न विचारले जात आहेत नेमकं काय, ऑपरेशन महादेव त्यांना माहिती नाहीये. या देशामध्ये आतंकवाद्यांना कंठस्नान घातलं जातं तरी मात्र त्यांना प्रश्नचिन्ह पडतो. मला असं वाटतं की कुठेतरी यांची मानसिकता पण ती मान्य करायला तयार नाहीये की आत्ताचा भारत बदललाय, आत्ताचा भारत सडेतोड उत्तर देणार आहे, आत्ताचा भारत ठणकावून सांगणार आहे.